नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सोमवार विशेष स्वामी सेवा. भक्तांनो, मनातील सर्व इच्छा लवकर पूर्ण होण्यासाठी ही सेवा नक्की करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आजची सोमवारची स सोमवारची स्वामी समर्थांची सेवा ही सेवा नक्की करा. भक्त हो, आपण दररोज सोमवार ते शनिवारपर्यंत स्वामींची विशेष सेवा करत आहोत. त्याचप्रमाणे रोजच्या वारानुसार ही विशेष सेवा आहे. त्या सेवेत महिला, पुरुष, शिकणारी मुलं कुणीही सहभागी होऊ शकतात. जरी घरातील एका व्यक्तीने ही सेवा केली तरी या सेवेचा लाभ त्या व्यक्तीच्या कुटुंबाला, संपूर्ण घराला मिळत असतो. मित्रांनो, तुम्हाला फक्त ही सोपी सेवा करायची आहे. ही सेवा आपल्या देवघरासमोर बसून, स्वामींच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर बसून तुम्हाला करायची आहे. या सेवेनंतर तुमची इच्छा पूर्ण होईल आणि स्वामी तुम्हाला हवं असलेलं सगळं काही देतील. तुमच्या आयुष्यात असलेल्या सर्व अडचणी दूर करतील. मित्रांनो, तुम्हाला या सेवेमध्ये फक्त या तीनच गोष्टी करायच्या आहेत आणि रोजच्याप्रमाणे या तीनच गोष्टी या सेवेमध्ये असतात. तुम्ही ही सेवा सकाळी करा, संध्याकाळी करा, जसा तुमच्याकडे वेळ असेल तेव्हा तुम्ही स्वामींच्या समोर बसा, अगरबत्ती दिवा लावा, स्वामींना हात जोडून सगळ्यात आधी नमस्कार करा आणि मग ही सेवा सुरू करा. पहिली गोष्ट म्हणजे स्वामींच्या अष्टनामावलीमधील या एका मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम चित्त प प्रशांताय नमः, ओम चित्त प्रशांताय नमः. या मंत्राचा जप एक माळ तुम्हाला एकशे अकरा वेळा करायचा आहे. त्यानंतर स्वामींच्या नामाचा जप देखील एक माळ करायचा आहे. तो म्हणजे श्री स्वामी समर्थ, तो म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. या दोन्ही माला जप झाल्यानंतर तुम्हाला एक वेळेस कालभैरवाष्टक वाचायचा आहे. हा देखील स्वामींच्या नित्यसेवा या स्वामींच्या पोथीमध्ये दिलेला आहेच. तर तुम्ही या तीन गोष्टी अनन्य सेवा भावनेने, विश्वासाने, श्रद्धेने करायच्या आहेत. ओम चित्त प्रशांताय नमः, ओम चित्त प्रशांताय नमः हा एक माळ जप, श्री स्वामी समर्थ या नामाचा एक माळ जप आणि कालभैरव अष्टक एक वेळेस अशी आजची ही स्वामींची सेवा तुम्ही करायची आहे. अशा प्रकारे आपण पाहिलं सोमवार विशेष स्वामी सेवा. भक्तांनो, मनातील सर्व इच्छा लवकर पूर्ण होण्यासाठी ही सेवा नक्की करा. तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद सदैव मिळेल. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.